मित्र हो, आज इतिहास घडलेला आहे आणि हा इतिहास जे मध्यमवर्गीय आहेत किंवा जे नोकरदार आहेत यांना सुखावणार आहे. गेल्या त्रेसष्ट वर्षात जे घडलं नाही किंवा ज्या पद्धतीची पावलं उचलायला हवी होती ती उचलली गेली नाहीत, त्याहीपेक्षा जी उचलली गेली आहेत त्याचं आपण सगळ्यांनी तोंड भरून कौतुक करायला पाहिजे. पण हे कौतुक करत असताना जी गोष्ट नरेंद्र मोदी यांच्या लक्षात येऊ शकते किंवा जे भान नरेंद्र मोदी यांना राहू शकतं किंवा असू शकतं, ते भान कधी काळी भविष्यात नरेंद्र मोदींची जागा घेऊ शकणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना का सुचू नये असा प्रश्न या सगळ्या बजेटच्या बातम्यांच्या संदर्भात आणि या बजेटच्या संदर्भातल्या प्रतिक्रियांच्या संदर्भात माझ्यासारख्या माध्यमकर्मीच्या मध्ये किंवा त्याच्या मनामध्ये येऊन जातात. आता हे काय आहे तर devendra fadnavis आणि त्यांच्या महाराष्ट्रातल्या भाजपला जे काही होईल त्या सगळ्या चांगल्या गोष्टीचं श्रेय जणू काही भाजपला द्यायचं. असू दे, त्यांना ते देऊ दे, पण devendra fadnavis हे भाजपचे मुख्यमंत्री नाही आहेत तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, याचं भान त्यांनी ठेवणं भविष्यात गरजेचं आहे. काय केलंय देवेंद्र फडणवीसांनी मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आजचा दिवस हा गणेश जयंतीचा दिवस आहे आणि गणपती बाप्पा हा भक्तांना जे जे हवं ते देत असतो असं अनेक भक्तांची किंवा गणपतीच्या भक्तांची एक तशी धारणा आहे. आणि आज नोकरदारांना, मध्यमवर्गीयांना जणू काही माघी गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी, गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पा पावलेला आहे. तर काय झालंय, प्रत्येक नोकरदार किंवा मध्यमवर्गीय माणसाच्या कुटुंबामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी शिरकाव केलेला आहे. आतापर्यंत आपल्याकडे सात लाखाचं जे वार्षिक उत्पन्न होतं हे करमुक्त होतं, त्यावर आपल्याला कर भरावा लागत नव्हता नोकरदार मंडळींना किंवा मध्यमवर्गीय मंडळींना. आता बारा लाख रुपयांपर्यंतचं जे उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न आहे, हे उत्पन्न करमुक्त करण्याचा अत्यंत अविश्वसनीय आणि अद्भुत निर्णय हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घेतलेला आहे. या निर्णयामुळे संपूर्ण देशभरात एक प्रचंड उत्साहाची लाट आपल्याला उसळलेली दिसते. प्रत्येक जण निर्मला सीतारामन यांचं कौतुक करतोय. निर्मला सीतारामन या तशा नेहमीच टीकेच्या धनी झालेल्या महिला अर्थमंत्री आहेत असं काहींचं म्हणणं होतं. त्यांनी आतापर्यंत घेतलेले जे काही निर्णय आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत बऱ्याच वेळेला त्यांच्यावर टीका व्हायची. त्यांनी आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीतला आठवा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. दोन हजार चौदाला ज्या वेळेला नरेंद्र मोदी पहिल्यांदा सत्तेत आले त्यावेळेला साधारण जे करदाते होते त्यांची जर आपण संख्या पाहिली तर ते तीस कोटी ऐंशी लाखाच्या आसपास लोक कर भरत होते. आता जर आपण पाहिलं तर जे विकसित देश आहेत या विकसित देशांच्या तुलनेत भारतामध्ये करदात्यांचं प्रमाण हे जेमतेम अडीच टक्के आहे. जर आपण जगभरातल्या विकसित देशांचा विचार केला तर सर्वाधिक कर भरणारे लोक हे फ्रान्समध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक तीन टक्के लोक हे फ्रान्समध्ये कर भरतात. त्या खालोखालचा जो नंबर आहे तो आहे ब्रिटनचा, म्हणजे तिथे साधारण एकोणसाठ टक्के लोक जे आहेत ते कर भरतात. एकोणसाठ पूर्णांक सा-, सात म्हणजे जवळपास साठ टक्के लोक जे आहेत ते कर भरतात. आणि जर आपण अमेरिकेचा विचार केला तर तिथे पन्नास टक्के लोक कर भरतात. आणि जर आपण जर्मनीचा विचार केला तर जर्मनीमध्ये साडे एकसष्ट टक्के लोक हे कर भरतात. म्हणजे जर शंभर लोकांचा विचार केला तर त्यापैकी एकसष्ट ते बासष्ट लोक हे जर्मनीमध्ये कर भरतात. मित्र हो, आपल्याला विकसित भारत जेव्हा घडवायचा आहे किंवा मोदींच्या स्वप्नातला किंवा तुम्हा आम्हा कोणालाही हेवा वाटणारा भारत जर आपल्याला घडवायचा आहे तर आपल्याला कर भरावा लागेल. गेल्या दहा वर्षात करदात्यांचं प्रमाण हे लक्षणीयरित्या वाढतंय. दोन हजार चौदा मध्ये जसं मी आपल्याला म्हटलं तसं ते तीन कोटी ऐंशी लाखाच्या आसपास होतं. आता ते या यंदाच्या म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये ते नऊ कोटी दहा लाखाच्या आसपास जाईल असा एक अंदाज आहे. आणि जर आपण गेल्या वर्षीच्या सर्व सर्वाधिक टॅक्स पेअरचा जर आपण विचार केला तर कोण आहे माहिती आहे का मित्र तुम्हाला? तो आहे अभिनेता शाहरुख खान. त्याने गेल्या आर्थिक वर्षामध्ये ब्याण्णव कोटी रुपयांचा टॅक्स भरलाय. आता हे सगळं झालं टॅक्स बद्दलचं, पण याचं क्रेडिट घेणं हे राजकीय पक्षांचं एक महत्वाचं काम आहे. आणि हा अर्थसंकल्प किंवा या अर्थसंकल्पाची मांडणी झाल्यानंतर, ती घोषणा झाल्यानंतर सर्वाधिक वेगात जर कॅमेऱ्यासमोर कोण आले तर ते devendra fadnavis आले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याचा मान मिळालेला आहे.
ते स्वतः अर्थसंकल्प, अर्थ या विषयातले जाणकार आहेत. जगभरातल्या उलाढाली, व्यापार, त्याचप्रमाणे उद्योग जगत याच्याबद्दलचं त्यांचं ज्ञान हे कौतुकास्पद आहे. त्यांना वेगवेगळ्या देशांमध्ये सुरू असलेल्या उलाढाली आणि आंतरराष्ट्रीय व्यापार याच्याबद्दलही जाण आहे. पण त्या देवेंद्र फडणवीसांनी आज काय केलं माहिती आहे का? या अर्थसंकल्पावरची प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांनी जी जागा निवडली होती ती जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या व्यासपीठावरची जागा निवडली होती. जर आपण त्यांच्या पाठीमागचा जर जो व्यासपीठाचा जो मागचा भाग आहे तो जर आपण पाहिला तर तो भारतीय जनता पार्टी असं सगळीकडे लिहिलेला एक फ्लेक्स तिथे लावलेला होता. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी जी आहे तिला त्याचं अधिकाधिक श्रेय मिळायला हवं ही त्यांची कल्पना असेल. कारण या भाजपच्या मंडळींचं एक काय असतं की ते जे काही चांगलं करतील ते सगळं हे जणू काही भाजपनेच केलंय असं समजण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता हे जर समजा चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं असतं तर मी समजू शकलो असतो ते प्रदेशाध्यक्ष आहेत, किंवा हे रवींद्र चव्हाणांनी केलं असतं तर मी समजू शकलो असतो ते कार्याध्यक्ष आहेत. पण devendra fadnavis जे नुकतेच दावोसला जाऊन आले, जगभरातल्या उद्योजकांना महाराष्ट्रात चला असं सांगत असताना त्यांनी जवळपास साडेपंधरा लाख कोटी रुपयांचे करार केल्याचं इथे येऊन सांगितलं. आता प्रत्यक्षात त्यातले किती उद्योजक इथे येणार आहेत हे आपल्याला थोड्या वेळात कळणार आहे. पण याच देवेंद्र फडणवीसांनी एक गोष्टीचा विसर स्वतःला टाकून घेतला, तो म्हणजे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मित्र हो, devendra fadnavis हे ज्या वेळेला आपली अंदाजपत्रकावरची किंवा बजेटवरची निर्मला सीतारामन यांच्या निर्णयावरची प्रतिक्रिया देत होते त्यावेळेला आपण राज्याचे मुख्यमंत्री आहोत आणि आपण भाजपचे नेते आहोत अशी गल्लत त्यांना का करावीशी वाटली? तर याचं कारण आहे, जो मध्यमवर्गीय आहे, जो करदाता आहे, त्याला मिळालेली करातली सवलत ही मिळत असताना सतत त्याच्या डोळ्यासमोर भाजप राहायला पाहिजे असा एक अगचोरपणा हा देवेंद्र फडणवीसांनी केला. खरं तर तो करायची गरज नव्हती, कारण जेव्हा महाराष्ट्रासारख्या विकसित राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री असता त्यावेळेला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दालनात बसून किंवा महाराष्ट्र राज्य सरकारच्या पृष्ठभूमी असलेल्या एखाद्या व्यासपीठावरून तुम्ही तुमची प्रतिक्रिया देणं अभिप्रेत आहे. आता आपण जाऊया नरेंद्र मोदी यांच्याकडे. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, पण नरेंद्र मोदी यांनी काही दिल्लीतल्या भाजपच्या कार्यालयाची निवड केली नाही, तिथल्या व्यासपीठाची निवड केली नाही, तर त्यांनी आपल्या दालनातल्या कार्यालयातल्या एका जागेची निवड केली जिथून भारताचा तिरंगा हा बॅकड्रॉपवर आपल्याला दिसत होता किंवा तो पृष्ठभूमीवर दिसत होता. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री असलेल्या आणि नुकतंच मुख्यमंत्री पदावरून थोडंसं बाजूला व्हावं लागलेल्या एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या कार्यालयातून सरकारच्या बोधचिन्हाच्या पृष्ठभूमीवर दिली. मग देवेंद्र फडणवीसांसारख्या इतक्या कुशाग्र बुद्धीच्या नेत्याला ह्या सगळ्याचं श्रेय भाजपलाच द्यावं असं का वाटलं? तर याचं कारण असं आहे, सबकुछ भाजप करण्याच्या प्रयत्नात जी मंडळी आहेत त्या devendra fadnavis अग्रभागी आहेत. ते असावेत याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी दोन हजार एकोणतीसचा जो काही संकल्प सोडलाय तोही आपल्याला मान्य असो नसो, आपण त्याच्याबरोबर किंचित सहमत होऊया, पण याच्याशी मुळीच सहमत होता येणार नाही की देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया ही महाराष्ट्र भाजपच्या पृष्ठभूमी असलेल्या व्यासपीठावरून दिली गेली. हे सगळं सबकुछ भारत करण्याच्या प्रयत्नामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा जो राजशिष्टाचार आहे आणि प्रोटोकॉल आहे तो गुंडाळण्याचा प्रयत्नही देवेंद्र फडणवीसांनी केला. एरवी आपल्या प्रत्येक गोष्टीबद्दल अत्यंत कटाक्ष, जाणकार आणि नेमस्त असणाऱ्या devendra fadnavis यांच्यासारख्या अर्थ जाणणाऱ्या मुख्यमंत्र्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि त्यामुळे जे मोदींना जमलं ते देवेंद्र फडणवीसांना का जमत नाहीये? जसं राज ठाकरे नेहमी म्हणतात की त्यांनी गुजरातकडे जो विकासाचा ओढा नेला तेव्हा त्यांनी हे समजायला हवं की ते देशाचे पंतप्रधान आहेत. दहा वर्षांनी का होईना मोदींना काही गोष्टी सुचतायत आणि समजतायत. devendra fadnavis हे कदाचित मोदींपेक्षा अधिक ग्रास्पिंग पॉवर असलेले किंवा आकलन शक्ती अधिक असलेले नेते म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो. मित्र हो, भविष्यातला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणूनही devendra fadnavis यांच्याकडे बघता येऊ शकतो. पण अशा या हुशार नेत्याला आपल्या पक्षाचं ब्रँडिंग करण्याचा जो काही उतावळापणा आहे किंवा सबकुछ भारत करण्याचा जो काही अट्टहास आहे तिथे मात्र आज devendra fadnavis कमी पडले. येणाऱ्या काळामध्ये जे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून करावं लागेल ते सगळं महाराष्ट्राच्या बोधचिन्हाच्या पृष्ठभूमीवर जर झालं तर महाराष्ट्राचा आब, मान आणि आदर हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर वाढू शकेल. आणि तेव्हाच दावोसला जाऊन व्यावसायिकांना गळ घालून महाराष्ट्राकडे चला असं सांगणाऱ्या devendra fadnavis या मुख्यमंत्र्याच्या आर्जवाला आणि विनंतीला खरा अर्थ असेल. मित्र हो, जे मोदींना कळतं ते फडणवीसांना कळत नाहीये का की फडणवीस हे भाजपचा सर्वाधिक मोठा नेता होण्याच्या प्रक्रियेमध्ये अनेक गोष्टी दुर्लक्षित करतायत? आपल्याला काय वाटतंय हे तर आपण जरूर कळवा, पण त्याचबरोबर एरवी वृक्ष वाटणाऱ्या निर्मला सीतारामन यांनी आज मध्यमवर्गीयांच्या घरात जी लक्ष्मीची पावलं आणली आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय हेही आम्हाला जरूर कळवा. आणि या बजेटमधून जे अर्थमंत्र्यांच्या डोक्यातून सुटलेलं आहे पण तुमच्या डोक्यात येऊ शकतंय किंवा आलं असेल तर तेही आम्हाला कळवा. आपण जे कळवाल ते संसदीय शब्दांमध्ये आणि मर्यादित शब्दांमध्ये असेल तर आम्ही त्याला जरूर प्रसिद्धी देऊ तुमच्या उल्लेखासहित. मित्र हो, असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे आणि वेगळ्या कोनातून पाहिलेल्या दृष्टिक्षेपाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtraला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.